नमस्कार, एस वाय न्यूजमध्ये आपलं सहर्ष स्वागत. हळ्ळी येथील जिल्हा परिषद प्राथमिक कन्नड शाळेचे बोर्गी केंद्रामध्ये घवघवीत यश. या स्पर्धेमध्ये विजेते विद्यार्थ्यांचं हळ्ळीच्या सर्व नागरिक व ग्रामपंचायतीकडून शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी हळ्ळीचे सरपंच, त्याचबरोबर शाळा समिती अध्यक्ष, उपाध्यक्ष, सर्व सदस्य व गावातील प्रतिष्ठित नागरिक, त्याचबरोबर शाळेचे मुख्याध्यापक, सर्व शिक्षक व सर्व क्रीडा शिक्षक उपस्थित होते. विद्यार्थ्यांचे पालकही यावेळी उपस्थित होते. यशस्वी विद्यार्थ्यांना सन्मानचिन्ह व पारितोषिक वितरण करून त्यांना गौरवण्यात आले. यावेळी सर्व विद्यार्थ्यांचं भरभरून कौतुक करण्यात आलं. सर्व पालकवर्गातून शाळेचं अभिनंदन व्यक्त करण्यात आलं. या केंद्रस्तरीय स्पर्धेमध्ये यश मिळालेल्या विद्यार्थ्यांचं तालुकास्तरीय स्पर्धेसाठी निवड झालेली आहे. त्यासाठीही तालुकास्तरीय स्पर्धेसाठी त्यांना अ, शुभेच्छा देण्यात आल्या. एस वाय न्यूजसाठी यलगोंडा कवडे, उमदी.
ಇವತ್ತಿನ ದಿವಸ ಶಾಲಾ ವ್ಯವಸ್ಥಾಪನಾ ಸಮಿತಿಯ ಅಧ್ಯಕ್ಷರೇ ಹಾಗೂ ಎಲ್ಲ ಜಿಲ್ಲಾ ಪರಿಷತ್ ಸಹ ಶಿಕ್ಷಕರೇ ಹಾಗೂ ಮೇಡಮ್ ಅವರೇ ಹಾಗೂ ಆಗಮಿಸಿದಂಥ ಎಲ್ಲ ನನ್ನ ಬಂಧು ಮಿತ್ರರೇ ಹಾಗೂ ಅದೇ ರೀತಿ ಪತ್ರಕಾರ ಮಿತ್ರರೇ, ಇವತ್ತಿನ ದಿವಸ ನಮ್ಮ ಶಾಲೆಯ ಒಂದು ಹೆಮ್ಮೆಯ ವಿಷಯ. ಸ್ಪರ್ಧೆಯಲ್ಲಿ ನಮ್ಮ ಊರಿನ ಮಕ್ಕಳು ಇವತ್ತ ನಮ್ಮ ಊರಿನ ಹೆಮ್ಮೆಯ ಒಂದು ವಿಷಯ ಆದಂತ ಎಲ್ಲ ಸ್ಪರ್ಧೆಯಲ್ಲಿ ಭಾಗವಹಿಸಿ ಎಂಬತ್ತರಕ್ಕಿಂತ ಹೆಚ್ಚು.